नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत खूप सारे शेतकऱ्यांनी या योजनेसाठी फॉर्म भरले, पण योजनेची जी परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये खूप बिकट परिस्थिती आहे. या योजनेमध्ये ना शेतकऱ्यांना फॉर्म भरल्यानंतर योजनेसाठी पंप सिलेक्ट करण्याचं ऑप्शन लवकर येत आहे, पैसे भरून सुद्धा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वेंडर सिलेक्ट करण्याचं ऑप्शन येत नाही. वेंडर लिस्टमध्ये वेंडर त्या ठिकाणी दाखवले जात नाहीत. आता मार्च गेला, एप्रिल गेला, मे महिना चालू झाला, तरी त्या ठिकाणी भरपूर शेतकरी परेशान झाले आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला वेंडर पाहायलाच भेटत नाही. या विषयावर आपण या अगोदर पण खूप सारे व्हिडिओ बनवले आहेत. प्रत्येक वेंडरचे आपण कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून ते या योजनेमध्ये कधी ऍड होणार आहेत, तर वेंडरकडून सांगण्यात येणारी कारणे आणि महावितरण किंवा ही योजना जी संस्था राबवते महाराष्ट्रामध्ये, या संस्थेमधून का चालवण्यात सांगण्यात येणारी कारणे वेगवेगळी आहेत. त्यामुळे या विषयावर आपण ठरवले होते की ज्यापर्यंत या योजनेमध्ये काही भरपूर असं ठोस असा अपडेट येत नाही तोपर्यंत आपण या योजनेचा व्हिडिओ बनवणार नाही. तर काल या योजनेअंतर्गत काही वेंडर या योजनेमध्ये 4 ते 5 असे वेंडर किंवा कंपन्या या योजनेमध्ये वेंडर सिलेक्शन लिस्टमध्ये तुम्हाला पाहायला भेटून जातील. पण या का वेंडर लिस्टमध्ये कोणाला ते ऍड झालेले आहेत, कोण कोणाला दिसत आहेत, हे पण पाहणे खूप गरजेचं आहे. आता खूप सारे आपले शेतकरी मित्र कमेंट करतात की सर मला या कंपन्या दिसत नाहीत. आता या कंपन्या सर्वांना दिसणार नाहीत, या कंपन्या ठराविक लोकांनाच फक्त दिसते. या फक्त SC आणि ST कास्टच्या लोकांना या कंपन्या सिलेक्ट करायचं ऑप्शन त्या ठिकाणी अवेलेबल करून दिलेलं आहे. आता एक खूप सारे शेतकरी, भरपूर शेतकऱ्यांनी फॉर्म भरले आहेत, प्रतीक्षेत आहेत की आम्हाला वेंडर सिलेक्शन करण्याचं ऑप्शन केव्हा केव्हा अवेलेबल होत आहे, पण शेतकऱ्यांना ते ऑप्शन भेटत नाही. त्या ठिकाणी वेंडर त्यांना पैसे भरून सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला त्यांना पंप भेटत नाही. वेंडर सिलेक्शन केल्यानंतर सुद्धा ज्या कंपन्या त्यांना पंप बसवून देण्यासाठी पण खूप त्रास देत आहेत. अशा प्रकारचे वातावरण सध्या या योजनेचे चाललेले आहे. खूप वाईट परिस्थिती आहे मागेल त्याला सौर पंप योजनेची. आता कशा प्रकारे याच्या योजनेचं पुढं चालते हे पण पाहणे खूप गरजेचे आहे. तर यामध्ये पाहूया आपण कोणकोणत्या कंपन्या ऍड झाल्या. तर फार महत्वाची एक गोष्ट आहे ती म्हणजे, आणि अशी गोष्ट आहे की जे कास्टमधून आहेत SC आणि SC, ST आणि SC या कास्टला सध्या तर या कंपन्या दिसतील किंवा या कास्टसाठी वेंडर सिलेक्शन अवेलेबल झाले आहेत. आता इतर जे ओपन मधून जे फॉर्म आलेले असतील त्यांच्यासाठी अजून थोडासा वाट पाहावी लागेल. कदाचित अजून काही दिवसांनी एक 4-5 कंपनी किंवा एकदम 10 कंपन्याही या वेंडर लिस्टमध्ये ऍड होऊ शकतात, पण तुम्हाला वाट पाहावी लागेल. आता सध्या तरी SC आणि ST या कॅटेगरीसाठी या कंपन्या आहेत. तर यामध्ये पाहू शकता AVI solar ही कंपनी तुम्हाला या लिस्टमध्ये पाहायला भेटेल. तुम्हाला ही कंपनी हवी असेल तर तुम्ही सिलेक्ट करू शकता. उत्तम कंपनी आहे, सोलर पॅनल ते तुमचे मॅन्युफॅक्चरिंग करतं. याविषयी डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटेल. त्याचप्रमाणे बूस्टर सोलर ही कंपनी पण कालपर्यंत होते, आता तुमच्या इथे दाखवते का नाही दाखवत, कारण की खूप सारी कंपनी आता आपण व्हिडिओ बनवते त्या क्षणी पण भरपूर सारे कंपनी या वेंडर लिस्टमध्ये गायब झाले असतील. कारण की हाच एक मोठा प्रॉब्लेम झालेला आहे की वेंडर लिस्टमध्ये कंपनी जास्त वेळ राहत नाही, खूप कमी प्रमाणात कोटा कंपनीला दिला जातो, जेणेकरून त्या कंपन्या शेतकऱ्यांचे जे सिलेक्ट करण्याचं प्रमाण जास्त आहे आणि कंपनीचा कोटा कमी असल्यामुळे कंपनीचा कोटा लवकरात लवकर संपून जात आहे. त्यानंतर तिसरी कंपनी आहे CRI solar. ही पण एकदम उत्कृष्ट दर्जाची कंपनी आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे काम करत असते. तरी ही पण कंपनी तुम्ही सिलेक्ट करू शकता. या पण वर डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटेल. याचे मटेरियल वगैरे काय आहे ते सर्व तुम्हाला आपल्या चॅनलवर डिटेल व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आता रोटोमॅक्स या कंपनी अंतर्गत खूप सारे ज्या रोटोमॅक्सच्या मोटर असतात किंवा वेगवेगळ्या कंपनी यांचे जे आहे ते मटेरियल वापरतात, त्यामध्ये रोटोमॅक्सची कंपनी पण आपल्याला या लिस्टमध्ये पाहायला भेटेल किंवा यांचे मटेरियल वापरणारी कंपनी पण पाहायला भेटेल. अजून एक दुसरी एक कंपनी कालपर्यंत दिसत होती, पण आता खूप साऱ्या शेतकऱ्यांचे मला कमेंट आले की सर ती कंपनी दिसत नाही. SUR ही कंपनी, शुअर एनर्जी ही एक कंपनी तुम्हाला या लिस्टमध्ये दिसेल. शुअर एनर्जी ही कंपनी पुण्याची कंपनी आहे, आंबेवाडी या ठिकाणून ही कंपनी ऑपरेट केली जाते. यांचे मॅन्युफॅक्चरिंगचा जर विचार केला तर ही पण सौर पॅनल आणि जे आपली घरगुती पॅनल असतात या क्षेत्रामध्ये अग्रसर असणारी ही कंपनी आहे. याचे पण सौर पॅनल असतात ते उत्तम क्वालिटीचे तुम्हाला पाहायला भेटतील. ही कंपनी जर दिसत असेल तुम्हाला वेंडर सिलेक्शनच्या लिस्टमध्ये, जर तुम्ही पुण्याच्या आसपास कुठले रहिवासी असाल तर नक्की या कंपनीला सिलेक्ट करा, कारण की जे आसपास कंपनीच्या रिलेटिव्ह रहिवासी असतात किंवा जे आसपासचे त्यांचे कस्टमर असतात त्यांच्यापर्यंत कंपनी चांगल्या ते चांगल्या प्रकारे जे आहे ते सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करत असते. तर तुम्ही जर शुअर एनर्जी कंपनीच्या आसपास असाल, पुण्यामध्ये कंपनी आहे, तर कॉन्टॅक्ट डिटेल जे या चारी पाचही कंपनीचे कॉन्टॅक्ट डिटेल जरी तुम्हाला हवे असेल तर कंपनीचे डायरेक्ट तुम्ही नाव टाकायचं गुगलवर, तुम्हाला पहिल्याच पेजवर कंपनीची वेबसाईट पाहायला भेटेल. कुणालाही काही कॉन्टॅक्ट डिटेल विचारेल तर या ठिकाणी पण कॉन्टॅक्ट लागतो काही ठिकाणी. आता जे शुअर एनर्जी आहे ते कॉन्टॅक्ट सध्या त्यांचे जे हेल्पलाईनवाले आहेत ते कॉल रिसीव्ह करत आहेत, पण बाकीचे कंपनी जे आहेत ते कॉन्टॅक्ट होत नाही. तर अशा प्रकारे खूप सारे प्रॉब्लेम शेतकऱ्यांना फेस करावे लागत आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये जर ओपनसाठी किंवा इतर कॅटेगरीसाठी कंपन्या आल्या तर नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न नक्कीच केला जाईल. शक्यतो असा भेदभाव न करता सरसकट सर्वांना हा वेंडर सिलेक्शन करण्याचा ऑप्शन दिला हवा पाहिजे होता, पण ठीक आहे, काही दिवसात सर्वांनाच हा ऑप्शन भेटून जाईल ही आशा करूया आपण. आणि जेव्हा पण हा ऑप्शन तुम्हाला आपल्या निदर्शनात येईल किंवा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल तेव्हा नक्कीच व्हिडिओ म्हणून आपल्यापर्यंत माहिती देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ पाहिला शेवटपर्यंत व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोज अपलोड होतात, तर व्हिडिओ आपल्या मित्रपरिवार फॅमिलीपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.